नमस्कार. वारी सुरू झाली. दिंड्या, पताका, भजन, अभंग, टाळ, मृदुंग. संतांनी आम्हाला काय दिलं? हेच तर दिलं. अंतःकरण शुद्ध असेल तर जात, धर्म, पंथ ह्याला काहीही महत्त्व नाही. वारीमध्ये सगळेजण समान असे आहेत. वारी पुढे समतेची वारी आहे ही. ही सामाजिक समतेची वाट आम्हाला संतांनी दाखवली. काय दिलं आम्हाला संतांनी? हेच. आणि ही समतेची वाट केवळ दाखवली नाही तर आचार आणि विचारातून त्यांनी तयार केलेली अशी वाट आहे. सर्वत्र जगच विष्णुमय आहे, सर्वत्र माणूस एकच आहे, हा भाव संतांनी आवर्जून आम्हाला सांगितला. जोपर्यंत उच्च नीचता, गरीब श्रीमंत जसं हा भेद वाढत जाईल तसा कलह वाढत जाईल. संतांनी त्याच वेळेला आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. शांततेचा संबंध सुखाशी जोडून दिलेला आहे. भांडण करू नका, कलह वाढवू नका, शांतता ठेवा जीवनात, म्हणजे आपोआप तुम्हाला सुखाच्या पायघड्या घातल्या जातील. मग अशांती काय येते, याचं मूळ कुठे आहे? तर याचं मूळ आहे विषमतेत. ते संतांनी उच्चाटन करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. समतेचा पुरस्कार करायला हवा हे सगळ्या संतांनी आम्हाला सांगितलं. अंगीकार करायला हवा हे प्रत्यक्ष अंगीकार करून दाखवलेलं आहे. संतांनी दैवत जे निवडलं ते हेच समचरण दृष्टी विटेवरी साजरी. जगाकडे बघणारा हा विठ्ठल समदृष्टीने सगळ्या जगाकडे बघणारा असा आमचा विठ्ठल पांडुरंग आराध्य दैवत आहे हे आमचं. हृदयात समता असेल तर आचार विचारामध्ये सुद्धा आपोआप ती उतरत जाईल. तुकोबानी चरण सोडलेलेच नाही आहेत विठोबाचे. तिथे माझी वृत्ती धरी राहू. आणि म्हणून विठ्ठलाचं नाम, सदोदित पांडुरंगाचं नाव, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, संत आम्हाला सांगतायत. मानवतेचा पुरस्कार त्यांनी केलेला आहे, म्हणून तर विष्णुमय जग.
संविधानामध्ये सांगितलेलंच हे तत्व आहे. समानतेचं, बंधुतेचं तत्व संतांनी आम्हाला सांगितलेलं आहे. विठू नाम घेत ही जी काही वारी चालू आहे ना, समूहाने नामस्मरण करतायत, समूहाने वारीला इतके वर्ष जातायत, म्हणजेच बंधुत्वाची कावड धरून पुढे पुढे चाललेले आहेत हे वारकरी. हीच ती कृतीची जोड त्यांनी दिलेली आहे. केवळ समता हा मुखाने उच्चारायचा शब्द नाही, तर तो कृतीमध्ये आणून समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी संतांची गरज आहे. वेळप्रसंगी तुकाराम महाराजांनी अंधश्रद्धा निर्मूलन सुद्धा केलेलं आहे. समाजावर कोरडे ओढलेले आहेत. भोंदू बाबा असतात समाजामध्ये, ते समाज अस्थिर करत असतात. पण आमच्या संतांनी उत्तम बीज पेरून ठेवलेले आहे. नवसे कन्या पुत्र होती, मग का करणे लागे पती, सांगून टाकलेलं आहे. आणि अंधश्रद्धेवर असे प्रहार केलेले आहेत महाराज तुकाराम महाराजांनी, आणि वेळप्रसंगी मार्गदर्शनही केलेलं आहे. गाडगे महाराज तर म्हणतात, सिंदूर माखुनिया धोंडा पाया पडती पोरे बाया, सोडूनिया खऱ्या देवा करी म्हसोबाची सेवा. कोणता मग देव खरा आहे तो संतांनी सांगितला आहे. आणि म्हणून संतांच्या अभंगामध्ये जे वजन प्राप्त झाले ते त्यामुळे. तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, तुझ न करिता काय नवेक, हे तो सकळीक संतवाणी, घेई माझा भार करी कैवार, उतरी हा पार भवसिंधू. उचित अनुचित पाप पुण्य काला, हा तो नये मला निवडिता. तुका म्हणे बहु पाहिले या जीवे, वर्म झाले जी ठावे नाम तुझे. विठ्ठलाला विनंतीपूर्वक आपलं मन सांगतायत, देवा अरे सगळ्या संतांनी सप्रमाण असं सिद्ध केलंय ना की जीवनात तुझ्या प्राप्तीशिवाय इतर काहीही आणि कोणताही मोठा लाभ झाला तरी तो व्यर्थच आहे. नको धनसंपत्ती, तुझ्याशिवाय काही नको आम्हाला, कमीपणा आहे तो. मग आता हे संत जे पद आहे ते देव अवस्थे इतकेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ती अवस्था आल्याशिवाय लोक त्यांना संत म्हणून ओळखत नाहीत. तेव्हा देवा माझी तुम्हाला विनंती आहे, माझा काही कैवार घेऊन तुम्हाला जर माझं काही हित करायचं असेल ना तर या भवसिंधूच्या सुखदुःखाच्या सागरातून माझी सुटका करा. देवा अगदी मनापासून तुम्हाला सांगतो, पाप कोणतं पुण्य कोणतं, माझा जीव का कळवळतो याच्यातलं मला काही काही समजत नाही. मी यातून पार पडण्यासाठी अनेकांना मार्ग विचारले, अनेक थोरा मोठ्यांच्या साधूंचा, महात्म्यांच्या जीवनाचा अभ्यास केला, पण माझे मन पुढे विचार करण्याची शक्तीच न उरल्यामुळे कुंठित झालं. माझे समाधान झाले नव्हतं, मला शांतताही वाटत नव्हती. मन रात्रंदिवस सत्याच्या शोधात तळमळत होते. आणि ही जी काही कृपा तुम्ही माझ्यावर केलेली आहे की विठ्ठला तुमच्या नामस्मरणात स्थिरावलो, ही तुमचीच कृपा ना. तेव्हा आता माझे जे काही शाश्वत कल्याण करायचं आहे किंवा मला कसं ठेवायचं आहे ते तुम्ही ठरवा. मी मात्र तुमचे पाय सोडणार नाही, नामही सोडणार नाही. नाम किती मोठे आहे हे मला चांगलं ठाऊक आहे. भक्त प्रल्हाद, भक्त ध्रुव यांच्या उदाहरणावरनं पटलेलं आहे. कलियुगात सर्वात पवित्र श्रेष्ठ उपाधिरहित यज्ञ, दान, तप या त्रिसूत्रीपेक्षा शतगुणी फळ देणारे नाम श्रेष्ठ आहे. तेव्हा ते मुखात राहो अशीच तुम्ही कृपा करा. जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग, विठ्ठल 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 विठ्ठल.